हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol या युट्यूब चॅनलमध्ये. मी प्रिया पुन्हा एकदा मनापासून तुमचं स्वागत करते. महाराष्ट्र आपल्या व्हिडिओ म्हणजे आपल्या चॅनलवरती आपण पाहिलं आहे की नंदा कशा आहेत किंवा आगाऊ नंदा कशा आहेत किंवा नंदांचं गाराणं, हे आपण बरेच व्हिडिओ बघितलेले आहेत की म्हणजेच की थोडक्यात नंदा हे आपल्या भाऊजाईला किती त्रास देतात आणि कितपर्यंत त्रास देतात. पण आता त्यामागचा एक चांगली कसं नाण्याच्या दोन बाजू असतात, म्हणजेच की वाईट नंदा तर असतातच, पण परंतु चांगल्या नंदाही असतात. त्यामुळे ह्या नंदांसाठी हा आजचा व्हिडिओ काढत आहे मी. कारण का माहितीये का, भावाच्या आयुष्यामध्ये म्हणजे की भावाचं ज्यावेळेस लग्न होतं त्यावेळेस बहिणींचं म्हणजे एक प्रकारचे खूप आनंद असतो त्या मुलींना की आपल्या भावाच्या आयुष्यात आता नवीन कुणीतरी आलंय आणि तो खुश आहे. किंवा कारण का माहितीये का, कारण त्या बहिणीचा त्याची तिच्या भावा भावावरती खूप जीव असतो आणि तो ती त्याला खूप प्रेम करत असते. कारण तो तिचा भाव असतो, कारण तो तिचा रक्ताचा एकाच आईच्या पोटी दोघांनी जन्म घेतलेला असतो, म्हणून हे रक्ताचं नातं इतकं घट्ट असतं की तिचा त्याच्यावर खूप जीव असतो आणि त्याच जीवापायी बहिणीला काही नको असतं भावाकडून, ना प्रॉपर्टी ना काही ना काही ना काही, जमिनीमध्ये हिस्सा ना पैसा नाही ना साडी नाही ना चोळी नाही, काही नको असतं बहिणीला भावाकडून. भावानं नुसतं विचारलं ना फोन करून, मस्त ते आठवड्यातनं करू द्या, मग दोन आठवड्यातनं, महिन्यातनं किंवा काही दिवसांनी करू द्या, पण भावाचा बहिणीला फोन, एक फोन जरी गेला ना तरी तिच्या त्या भावाच्या बहिणीला खूप छान वाटतं. कारण तिला फक्त भावाकडून एवढीच अपेक्षा असते की आपल्या भावानं आपल्याला काय ग तायडे, कशी आहे, बरी आहे का, तुझा फोन नाही, तुझी तब्येत कशी आहे, तुझी लेकरं बाळ कशी आहे, ती तुझा संसार कसा चाललेला आहे, एवढ्या गोष्टी जरी भावाने आपल्या बहिणीला विचारल्या ना तरी तिचं तेवढ्यामध्येच समाधान असतं. कारण का माहितीये का, तिचा सासरी बंगला जरी असला ना तरी तिचं जे माहेरपण, माहेरमध्ये जे तिनं बालपण घालवलेलं असतं किंवा जे तिच्या आठवणी असतात किंवा त्या जे काही आयुष्य तिने जगलेली असती एवढ्या दिवसांपर्यंत, म्हणजे ते एकदम घट्ट प्रकारचं नातं असतं तिचं. परंतु माहेर सासरी बंगला जरी असला ना तरी तिला असं वाटत असतं की माहेरची कुठेतरी ओढ असते तिला, की ती फक्त दोन दिवसासाठी का होईना आपल्या सासरच्या लोकांशी भांडत असते की मला दोन दिवस का होईना पण माझ्या माहेरी मला जाऊ द्या म्हणून. कारण ती एक प्रकारचं नातं, कुठल्याही कुठल्याही गोष्टीसाठी ती माहेरी येत नसती ना, तिला पैसा ना पाणी ना साडी ना चोळी ना कुठलं खजिना तिला पाहिजे असतो. फक्त आणि फक्त तिच्या माहेर माहेरची ओढ, माहेर मध्ये घालवल्या आठवणी आणि जे काही आई वडिलांवरती भावावरती प्रेम असतं किंवा जे तिच्या घराशी तिचं नातं असतं ते तिला आठवत असतं आणि कुठंतरी ती मागे सोडून ती दुसऱ्यांच्या घरी आलेली असती. आणि एवढा मोठा त्याग म्हणलं तर ती फक्त आणि फक्त मुलगीच करू शकते. आणि त्या मुलीसाठी म्हणजेच की जी एवढा मोठा त्याग करून आपल्या आई वडिलांचा पूर्ण संपत्ती सोडून, आई वडिलांसाठी सगळ्या गोष्टी सोडून दुसऱ्याच्या घरी फक्त परंपरेसाठी किंवा जे काही रूढी परंपरा आपल्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी म्हणजेच की ह्या गोष्टी साऱ्या सोडून ती आपल्या भावा भावाला सोडून आपल्या आईला, आपल्या वडिलांना, आपल्या बहिणीला, आपलं जे काही ती निस्वार्थपणे सासरी नांदत असते आणि तिला फक्त आणि फक्त माहेरकडून प्रेम आणि आपुलकी पाहिजे असते, कारण तिचं लहानपण बालपण तिने तिथं जगलेलं असते म्हणून. आणि मला अशा भाऊजायांना पण सांगायचंय की तुम्ही पण तुमच्या नंदांना जरा प्रेमानं बोलत जावा किंवा तुम्ही ते तिला मान सन्मान दिला तर ती पण तुमच्या म्हणजे कुठल्याही नंदेला आपल्या भावाच्या संसारामध्ये ढवळाढवळ किंवा कोणतीही गोष्ट करायचा काही अधिकार नाही. कारण भावाच्या संसारामध्ये ढवळाढवळ करायचा कुठल्याही मुलीला किंवा नंदेला अधिकार नाहीये, कारण ती तिच्या संसारामध्ये गुंतलेली असते. परंतु तिच्या आई वडिलांसाठी किंवा तिच्या म्हणजे जी काही भावनिक गोष्टी आहेत ते तिला आई वडिलांसाठी असणार प्रेमासाठी किंवा आई वडील ज्यावेळेस अंथरुणात पडलेले असते असते त्यावेळेस त्यांची भावजाईच करत असते सगळं. कारण ती ही गोष्ट तिला समजली पाहिजे, कारण आता ती तिचा संसार करत असती सासरी जाऊन, त्यामुळे ती तिचा संसार सोडून तर अं माहेरी येऊन आई वडिलांची सेवा तर करणार नाही ना. कारण बरं नाही करू वाटतं, मुलींनाही करू वाटतं की आपल्या आई वडिलांकडे जावं, त्यांची सेवा करावी, सगळ्या गोष्टी कराव्या, परंतु सासरच्या वातावरणामुळे किंवा काही गोष्टींमुळे ती आपल्या माहेरी जाऊ शकत नाही आपल्या आई वडिलांना सांभाळण्यासाठी. परंतु ती जी कोणी भाऊजाई आहे ती भाऊजाईला सगळ्या गोष्टी करायच्या त्यांच्या आई वडिलांच्या, त्यांचं म्हणजे जे अंथरुणामध्ये आई वडील पडलेले आहेत त्यांची सेवा, त्यांचं खाणं पिणं सगळ्या गोष्टी ह्या भाऊजाईलाच करायच्या असते त्या. त्यामुळे नंदेनेही आपल्या भाऊजाईला रिस्पेक्ट दिली पाहिजे आणि भाऊजाईनेही आपल्या नंदेला रिस्पेक्ट दिली पाहिजे, तरच हे नातं अजून चांगलं खुलणार आहे. आणि भावाकडनं तर बहिणीला अजिबात जास्त अपेक्षा नसती. भावानं बहिणीला फोन जरी केला ना तरी ती एकदम तिचा आनंद हा गगनात मावत नसतो, कारण तिला भावाकडनं तेवढीच अपेक्षा असते आणि आपल्या भावाचं चांगलं व्हावं हे प्रत्येक बहिणीचे.
प्रत्येक बहिणीच्या मनात असतं. कारण तिला भावाकडून कुठल्याही गोष्टीचा मोह नसतो किंवा कुठल्याही गोष्टीपणा हा बहिणींमध्ये नसतोच.
Selfish.
कारण ती पूर्णपणे आपल्या भावाच्या चांगल्या चांगलं होण्यासाठी विचार करत असते. कोणी दुसरं कोणी नसेल घरामध्ये पण परंतु बहीण ही अशी एक व्यक्ती आहे की जी आपल्या भावावरती निस्वार्थ आणि निखळ प्रेम करत असते आणि प्रत्येक बहिणीला आपल्या भावाचं चांगलंच व्हावं असं वाटत असतं. त्यामुळे आपल्या बहिणीला अ चुकीची वागणूक दे न देता तिला नेहमी रिस्पेक्ट आणि आदरच दिला पाहिजे, जर ती सासरी असेल तर. कारण माहेरी असल्यावर तर तुम्ही ते देताच, परंतु जर ती सासरी असेल तर तिला एकदम रिस्पेक्ट दिलीच पाहिजे. कारण त्या मोठ्या असतात आपल्या पेक्षा आणि त्यांना जर तुम्ही रिस्पेक्ट दिली भाऊ म्हणून तरच तुमच्या बायका सुद्धा त्यांना रिस्पेक्ट देणार आहेत. कारण अं जसं आपल्या घरामध्ये वागणूक समोरच्याला भेटती तसंच नवीन घरात येणारा माणूस हा दुसऱ्याला रिस्पेक्ट द्यायचं किंवा दुसऱ्याशी वागण्याची वा कसं वागायचं हे शिकत असतो. त्यामुळेच भावानं पहिल्यांदा सुरुवात केली पाहिजे की आपल्या बहिणीला कसं बोललं पाहिजे, तिला कसं वागवलं पाहिजे आणि आठवड्यातनं का होईना किंवा महिन्यातनं का होईना आपल्या बहिणीला एक तरी फोन हा भावानं केला पाहिजे. त्या करून तिला चांगलं वाटेल किंवा समाधान वाटेल. तर मग तुम्हाला कसा वाटला हा पॉझिटिव्ह नंदेचा व्हिडिओ? जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण नक्की करा की तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघत आहात. महाराष्ट्राच्या ताईला तुमच्या पुढे जाण्यासाठी तुम्ही नक्की मदत करा आणि माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.